मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत धक्कादायक आणि मन हलवून टाकणारी घटना सांगणार आहे. बीड शहरात भर रस्त्यात लोकांच्या डोळ्यासमोर एका तरुणाचा त्याच्याच जवळच्या मित्राने चाकूना वार करून खून केला आहे. हा तरुण म्हणजे Yash Dhaka, बीडमधील परिचित पत्रकार देवेंद्र सिंग ढाका यांचा मुलगा. वय फक्त होतं 22 वर्ष. आयुष्याची सुरुवात करण्याची वेळ, स्वप्न पूर्ण करण्याची वेळ, पण एका क्षणाच्या रागाने, वादाने आणि त्या वैर्याने त्याचा जीव घेतला. ही घटना घडली गुरुवारी रात्री 8:30 वाजायच्या सुमारास. ठिकाण होतं बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसर, जो अत्यंत गाजलेला कॉम्प्लेक्स आहे. Yash Dhaka आणि त्याचा मित्र सूरज काटे यांच्यात दिवसभरात वाद झाला होता. किरकोळ कारण, फक्त एकामेकाकडे रागाने पाहिलं म्हणून ही चिघळलेलं भांडण रात्री पुन्हा उफळलं. यशने सूरजला बोलवलं, चल मिटून घेऊया वाद. पण वाद मिटण्याऐवजी दोघांमध्ये हातापाई झाली आणि सूरज हा आपल्या भावाला घेऊन आला होता, तर यश आपल्या मित्रासह आला होता. देशपांडे हॉस्पिटल समोर पुन्हा दोघात तुफान भांडण झालं. यश व त्याच्या मित्राने सूरजला मारहाण केली आणि इथूनच परिस्थिती भयानक वळणाला गेली. रागाच्या भरात सूरजने धारदार चाकू काढला आणि थेट यशच्या पोटात, छातीत वार केला. 3-4 वार झाले. यश तडफडत कोसळला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. भर रस्त्यात शेकडो लोकांच्या डोळ्यासमोर पत्रकाराच्या मुलाचा जीव गेला. यश हा बीडमधील सुप्रसिद्ध स्थानिक पत्रकार देवेंद्र सिंग ढाका यांचा मुलगा आहे. फक्त 22 वर्षाचा होता. शिक्षणाच्या टप्प्यात ITIमध्ये शिक्षण घेत होता. शांत, हसतमुख, मित्रमैत्रिणींच्या गप्पामध्ये रमणारा मुलगा म्हणून त्याची ओळख होती. पण त्याच आयुष्य इतक्या क्रूर पद्धतीनं संपले की कोणीही कल्पना केली नव्हती. घटना उघडकीस आल्यानंतर काही मिनिटातच परिसरात गोंधळ माजला. लोक भीतीनं हादरले. भर रस्त्यात रक्ताचा सडा पडलेला होता. यशचा मृतदेह पडलेला बाईक आणि शूज तसंच टाकलेलं हे दृश्य पाहून प्रत्येकाच्या अंगावर शहारे आली. माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर पवार आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. अवघ्या एका तासाच्या आत आरोपी सूरज आप्पासाहेब काटे याला अटक करण्यात आली. घटनेची बातमी समजताच बीड जिल्हा रुग्णालयात लोकांची गर्दी झाली. यशचे नातेवाईक, मित्रमंडळी, स्थानिक नागरिक, शेकडो तरुण धावून आले. रडणारे, ओरडणारे आवाज, संताप, धक्का हे सगळं वातावरण अतिशय तणावपूर्ण झालं होतं. पत्रकाराचा मुलगा खून झाल्यामुळे स्थानिक पत्रकार संघटनेने देखील तपास सुरू केला आणि व्यक्त केला. अधिकृत पोलीस सूत्रानुसार दिवसभरात एका किरकोळ कारणावरून फक्त पाहिलं म्हणून वाद झाला. नंतर रात्री वाढदिवसाच्या कार्यक्रमात तो वाद पुन्हा वाढला. यश आणि सूरज यांच्यात आधीपासून काहीसा तणाव होता असं सांगितलं जात आहे. पण तेवढं कारण पुरेसं होतं का, कारण एका तरुणाचं आयुष्य संपवायला सूरजने आधीपासूनच हत्येचा कट रचला होता का, असा देखील प्रश्न उभा राहत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.